तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
तब्बल 23 वर्षानंतर एकत्र आले शाळेचे विद्यार्थी. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शैक्षणिक सत्र 2001-2ला इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन 25 ऑक्टोबर रोजी शाळेमध्ये करण्यात आले होते. तब्बल 23 वर्षानंतर एकत्र येऊन शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. नोकरी, व्यवसाय, अनेक कामधंदा निमित्ताने विविध ठिकाणी कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन या स्नेहमिलन सोहळ्यामध्ये सहभागी होत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. या स्नेहमिलन कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक जिल्हा परिषद हायस्कूलचे मुख्याध्यापक हेंडवे हे होते. तर या कार्यक्रमासाठी शाळेचे शिक्षक वायाड, मरमट, वानखेडे, वाघ यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या स्नेहमिलन कार्यक्रमासाठी सुमारे 100च्या वर विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी हजेरी लावली होती. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील अनेक आठवणींना उजाळा यावेळी दिला. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन सुमित जाधव, श्रीकांत वानखेडे, प्रदीप मुंडोकार, परेश अवचार, महेश अवचार, गणेश वानेरे इत्यादी सर्व माजी विद्यार्थ्यांनी केले होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.